नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, चला स्टार्ट झालेला आहे, थोडासा वेळ झाला होता. विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, Bharat talent search, Shreya, I am winner इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाचे उतारे आपण या ठिकाणी पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक एकशे एकोणसाठ व एकशे साठ असे दोन उतारे या ठिकाणी पाहणार आहोत. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसाठी सुद्धा उपयुक्त असे हे उतारे आपण या ठिकाणी आज पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, थोडंसं वेगाने हा उतारा आजचा उतारा आपण घेणार आहोत. ओके, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा. चला तर नेहमीप्रमाणे उतारा क्रमांक एकशे एकोणसाठ. ओके, चला thank you Pankaja बेटा, पवार समर्थ, thank you. नेहमीप्रमाणे उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडूया. विद्यार्थी मित्रांनो, चला प्रश्न पहिला आहे, प्रांजलीला कोणत्या पुरस्काराने गौरविण्यात आले? पर्याय ए बालश्री पुरस्कार, बी बालशौर्य पुरस्कार, सी बालमित्र पुरस्कार, डी बा वीरश्री पुरस्कार. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, थोडंसं आपण हा उतारा बनवलेला एका विद्यार्थिनीवर. ओके, प्रश्न दुसरा, प्रांजली सुट्टीत कोठे गेली होती? पर्याय ए बुलढाणा शहरात लोणार सरोवर पाहण्यासाठी, मामाच्या गावी आणि डी मावशीच्या गावी. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रांजलीने कोणते प्रस प्रसंगावधान राखले? पर्याय ए लोकांना मदतीसाठी बोलावले, बी साडीचा वापर करून युवराजचे प्राण वाचवले, सी आरडाओरडा करून आईचे लक्ष वेधून घेतले आणि डी स्वतः पाण्यात उडी मारली. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, जीवनदायिनी या शब्दासाठी उतार्यात आलेला समानार्थी शब्द कोणता? पर्याय ए आई, बी पाणी, सी नदी आणि डी प्राण. आणि या उतार्यातील शेवटचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा, शीर्षकावर शीर्षकावर आधारित प्रश्न, वरील उतार्यास कोणते योग्य शीर्षक द्याल? पर्याय ए बालशौर्य पुरस्कार, बी चतुर प्रांजली, सी प्रांजलीचे प्रसंगावधान आणि डी प्रेमळ प्रांजली. विद्यार्थी मित्रांनो, आता या पाच प्रश्नांची उत्तरे आपण शोधण्यासाठी उतारा एकदा काळजीपूर्वक वाचूया, जेणेकरून आपण वाचलेल्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला चटकन आणि अचूक मिळणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण उतारा सोडवल्यामुळे आपला वेळ वाचणार आहे, कारण दोन दोनदा उतारा वाचण्याची आवश्यकता नसते. कारण प्रश्न आणि पर्याय जर तुम्ही वाचले आणि काळजीपूर्वक उतारा वाचला तर नि-, निश्चितपणे आपण वाचलेल्या प्रश्नाची शंभर टक्के उत्तरे मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा आता मी मोठ्याने वाचत आहे, तुम्ही सुद्धा उतारा मोठ्याने वाचा. बुलढाणा जिल्ह्यातील प्रांजली सुट्टीनिमित्त आई व युवराज सोबत मामाच्या गावी गेली. सुट्टीनिमित्त कुठे गेली? मामाच्या गावी. कोणासोबत? आई आणि युवराज. युवराज कोण होता तो पुढे दिलेला आहे. एके दिवशी ती कपडे धुण्यासाठी आई व युवराज सोबत नदीवर गेली. गेली असताना काठावर खेळणारा युवराज पाय घसरून नदीच्या पाण्यात पडला व बुडू लागला. पहा, लहान लेकरं काय करतात, खेळत खेळत जातात, परंतु अंदाज येत नाही आणि तिथं पाणी जास्त होतं नदीला आणि पाय घसरून तो पाण्यात पडला आणि नदीमध्ये बुडू लागला. पुढे काय झालं पहा, आई घाबरून गेली. प्रांजलीने प्रसंगावधान राखून धुण्यातील एक साडी घेतली. साडीचे एक टोक तिने युवराजकडे फेकले. युवराजने ते टोक पकडले. प्रांजलीने साडी हळूहळू ओढून युवराजचे प्राण वाचवले. पहा, किती प्रसंगावधान किती छान होतं आणि तिची अं, बुद्धी सुद्धा त्यावेळी एकदम छान चालली. प्रांजलीच्या धाडसाची दखल घेऊन तिने दाखवलेलं धाडस, ओके बाय, नाहीतरी काय झालं असतं, आपण रडत बसलो असतो, ओके, किंवा आरडाओरडा केला असता. परंतु प्रांजली तसं न करता तिने प्रसंगावधान राखलं आणि तिने धाडस दाखवलं आणि या धाडसाची दखल घेऊन तिला बालशौर्य पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. पहा विद्यार्थी मित्रांनो, खूप छोटासा उतारा परंतु खूप छान प्रसंग या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. आता आपण यावर आधारित प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. प्रांजलीला कोणत्या पुरस्काराने गौरविण्यात आले? पर्याय ए बालश्री पुरस्कार, बालशौर्य पुरस्कार, बालमित्र पुरस्कार आणि वीरश्री पुरस्कार. चला, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत, काही विद्यार्थी ए म्हणत आहेत. मानसी, भगत, समर्थ, अक्षदा, आदित्य, पंकजा, स्वरज्ञ स्वराज्ञ, प्रणव, श्रेया, गौरव, चला तनिष्का, शिवतेज, समिधा, हिमानी, पियुष, रिद्धी, वेदांत, समर्थ, चला वैष्णवी, रोहित, राज, संस्कृती, जयराम, पंकजा. खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत आणि अगदी बरोबर आहे. प्रांजलीला कोणत्या पुरस्काराने गौरवण्यात आले? बालश्री नाही, बालशौर्य पुरस्कार, कारण तिने धाडस दाखवलं होतं आणि प्राण वाचवला होता. बालमित्र पुरस्कार नाही किंवा वीरश्री पुरस्कार नाही, आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला, थोडंसं आपण वेगाने घेणार आहोत. आज थोडासा क्लास सुरू करण्यासाठी उशीर झाला होता. प्रांजली सुट्टीत कोठे गेली होती? पर्याय ए बुलढाणा शहरात, बी लोणार सरोवर पाहण्यासाठी, सी मामाच्या गावी, डी मावशीच्या गावी. योग्य उत्तर निवडायचे. प्रश्न क्रमांक दोन. समर्थ, व्हेरी गुड. संस्कृती, Very good. Vedant, Mansi, पं पंकजा, प्रणव. ज्या विद्यार्थ्यांनी प्रश्न काळजीपूर्वक वाचले होते आणि उतारा काळजीपूर्वक वाचलाय त्यांना त्यांचं उत्तर चुकणार नाही. अगदी बरोबर. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी लवकर लवकर सांगणार आहे. प्रांजली सुट्टीत कुठे गेली होती? बुलढाणा शहरात गेली का? नाही. लोणार सरोवर पाहण्यासाठी नाही. मामाच्या गावी होय, मावशीच्या गावी नाही. तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर. काही प्रश्न खूप सोपे असतात, परंतु सोपे प्रश्न विद्यार्थी चुकतात. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्यासमोर थोडंसं वेगाने. प्रांजलीने कोणते प्रसंगावधान राखले? पर्याय ए, लोकांना मदतीसाठी बोलावले. बी, साडीचा वापर करून युवराजचे प्राण वाचवले. सी, आरडाओरडा करून आईचे लक्ष वेधून घेतले आणि डी, स्वतः पाण्यात उडी मारली. योग्य उत्तर निवडायचे. चला, very good. Samruddhi, Vedant, Bhagat, Himani Chavan, okay, Pranav, Radhika, Shreya, Pankaja, Jairam, Mansi, Gaurav, Shivam, Swarajnya, Riddhi, Mrunali. खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक बी, सी हे दोन पर्याय निवडत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी लगेच सांगणार आहे. प्रांजलीने कोणते प्रसंगावधान राखले? लोकांना मदतीसाठी तिने बोलावले का? नाही. साडीचा वापर करून युवराजचे प्राण वाचवले का? होय, कारण तिथं आई कपडे धुत होती, साड्या धुत होती. त्याने युवराज जेव्हा पडला तेव्हा तिने पटकन एक साडीचं टोक युवराजकडे फेकलं आणि हळूहळू तिने बाहेर त्याला काढलं. आरडाओरडा करून आईचे लक्ष वेधलं नाही तर किंवा तिने स्वतः पाण्यात सुद्धा उडी मारली नाही. विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर. सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर. जीवनदायिनी या शब्दासाठी उतार्यात आलेला समानार्थी शब्द कोणता? आई, पाणी, नदी, प्राण. ओके, सिद्धांत, पद्मे, पियुष, तनिष्का, ओके, प्रणव कदम, व्हेरी गुड. काही विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत, काही विद्यार्थी सी म्हणत आहेत, वेदांत डी म्हणत आहे, पियुष बी ए म्हणत आहे, कुणाल, जयराम, सिद्धी, समिधा सी म्हणत आहे, आदित्य डी म्हणत आहे. ओके, गौरव, हिमानी, जयराम, चला अरुणिमा, सिद्धांत. ओके, पहा विद्यार्थी, जीवनदायिनी असं विचारलेलं आहे आणि या शब्दासाठी उतारात आलेला शब्द समानार्थी शब्द कोणता? तर जीवनदायिनी म्हणजे आई नव्हे, पाणी नव्हे, तर नदी, प्राण नव्हे. लक्षात ठेवा, नदीलाच जीवनदायिनी असं म्हटलं जातं. हा समानार्थी शब्द आहे. पर्याय क्रमांक सी, भाग्यश्री, मंथन, सिद्धांत, पियुष, कदम, मानसी, व्हेरी गुड. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक पाच. वरील उतार्यास कोणते योग्य शीर्षक द्याल? शीर्षकाचा प्रश्न खूप महत्वाचा आहे. बालशौर्य पुरस्कार, चतुर प्रांजली, प्रांजलीचे प्रसंगावधान आणि डी प्रेमळ प्रांजली. योग्य उत्तर निवडायचे. प्रश्न क्रमांक पाच थोडंसं वेगाने आपण घेत आहोत, नावं कमी घेण्याचा आज प्रयत्न करत आहोत. ओके, पुढचा उतारा आपण लगे लगेच घ्यायचा आहे. श्रेया, जान्हवी, शिवम, जयराम, मृण मृणाली, प्रणव कदम, समिधा, रिद्धी, राज, समर्थ, प्रेमराज, आर्यन, अरुणिमा, तेजश्री. चला, खूप सारे उत्तरे तुमचे येत आहेत आणि योग्य उत्तर आपण लगेच पाहणार आहोत.
वरील उतार्यास कोणते योग्य शीर्षक द्याल? बालशौर्य पुरस्कार याबद्दल या उतार्यामध्ये पूर्ण माहिती सांगितलेली आहे का? नाही. चतुर प्रांजली, चतुर तर होतीच, परंतु प्रांजलीने प्रसंगावधान राखले होते. ओके, आरडाओरडा करत बसली नाही, ती पटकन तिच्याकडे जी जे साहित्य होतं त्या साहित्याचा वापर केला, म्हणजे योग्य वेळी योग्य वापर केला, यालाच म्हणतात प्रसंगावधान. आणि प्रेमळ तर होतीच, परंतु उतार्यात तसा उल्लेख नाही आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. म्हणजेच या उतार्याला योग्य शीर्षक पर्याय क्रमांक सी. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने पाचही प्रश्नांची उत्तरे आपण दिलेली आहेत. खूप खूप अभिनंदन. लगेच आपण पुढचा उतारा, उतारा क्रमांक एकशे साठ पाहणार आहोत. ओके, थोडंसं वेगाने घेत आहे. विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडूया. थोडंसं मोठं करतो मी, जेणेकरून हा उतारा तुम्हाला क्लिअर दिसेल. प्रश्न पहिला काय आहे? समीक्षाशी कोण बोलत आहे? पर्याय ए तिचा दादा, तिची आई, तिची सायकल, तिचे बाबा. प्रश्न दुसरा, सायकलचे जन्मदाते कोण आहेत? पर्याय ए कारखाना जॉ John Boyd Dunlop, H J Lawson आणि एम डी सी वर्क. प्रश्न क्रमांक तीन तुमच्या समोर, सायकलच्या रबरी टायरचा शोध कोणी आणि केव्हा लावला? थोडंसं खाली पर्याय आलेले आहेत. पर्याय ए एकोणीसशे सॉरी अठराशे अठ्ठ्याऐंशी जॉन बोईड डनलॉ डनलॉप, बी अठराशे सत्याऐंशी जॉन बोईड डन डनलॉप, पर्याय क्रमांक सी सोळाशे नव्वद एम डी सीवर्क आणि डी अठराशे शहात्तर एच जे लॉसन. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर, सायकलला खरा वेग कशामुळे प्राप्त झाला? पर्याय ए पेडल लावल्यामुळे, त्याला आपण पायडल म्हणतो, बी साखळी दंत तबकडी लावल्यामुळे, सी रबरी टायरमुळे आणि डी सायकल चालवल्यामुळे. वेग कशामुळे प्राप्त झाला विचारलेला आहे. उतारात आपण ते पाहणार आहोतच. प्रश्न शेवटचा, वरील उतार्यास कोणते शीर्षक योग्य ठरेल? सायकलचे उपयोग, सायकलचे महत्त्व, सायकलचे आत्मकथन, सायकलची मैत्री. विद्यार्थी मित्रांनो, आता या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा काळजीपूर्वक वाचावा लागणार आहे. हा उतारा क्रमांक एकशे साठावा आहे. यापूर्वीचे सर्व उतारे तुम्ही पाहिले नसतील तर आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही सर्व उतारे पाहू शकता. थोडंसं वेगाने घेऊया, वेळ कमी आहे. पहा, समीक्षाला तिच्या सायकल घेऊन दिली होती, पण तिला सायकल चालवता येत नसल्यामुळे तिचा दादा सायकल दररोज चालवत असे. पहा, तिला सायकल चालवता येत नव्हती, परंतु समीक्षा घराच्या पायरीवर बसून त्याची गंमत बघत असे. तिलाही सायकल चालवण्याची खूप इच्छा होती, परंतु तिला सायकल येत नव्हती. एक दिवस समीक्षा शांतपणे सायकलकडे बघत बसली होती. तितक्यात तिला आवाज आला. तेवढ्यात काय झालं, एक आवाज आला, अगं फक्त माझ्याकडे बघून तुला सायकल चालवता येणार आहे का? म्हणजे ती कोणाकडे पाहत होती? सायकलकडे. आणि तेवढ्यात सायकलकडूनच आवाज आला की अगं फक्त माझ्याकडे बघून तुला सायकल चालवता येणार आहे का? नुसतीच बसून राहिलीस आणि सायकल चालवण्याचा प्रयत्न केला नाहीस तर आयुष्यभर सायकल चालवू शकणार नाहीस. समीक्षा गडबडून इकडे तिकडे बघू लागली. पुन्हा आवाज आला, अगं घाबरू नकोस, मी सायकल चालवते आहे.
समीक्षा घाबरली पण तिथेच बसून राहिली. पहा, सायकल तिला आता बोलत होती. सायकल पुन्हा समीक्षाशी बोलू लागली. नमस्कार, मी आहे सायकल. मला दोन चाके आहेत, त्यामुळे लोक मला दुचाकी असे देखील म्हणतात. माझा जन्म कारखान्यामध्ये झाला. तसं बघितलं तर सोळाशे नव्वद साली फ्रान्स देशामधले एम डी सिवर्क यांनी माझा शोध लावला. पहा, शोध कोणी लावला, केव्हा लावला? सोळाशे नव्वद मध्ये फ्रान्समधले शास्त्रज्ञ एम डी सिवर्क. त्यानंतर अठराशे शहात्तर साली एच जे लॉसन यांनी मला गती मिळवण्यासाठी पेडलला साखळी असलेली दंत तबकडी लावली. पहा, शोध सोळाशे नव्वदला लागला, परंतु अठराशे शहात्तरला मला गती, स्पीड येण्यासाठी त्यांनी काय केलं, एम एच जे लॉसन यांनी त्या पेडलला साखळी लावली. साखळी असलेली दंत तबकडी म्हणजे दातेरी ज्या हे असतात, तबकड्या असतात, त्या लावल्या. त्यामुळे काय झालं की माझ्या गतीत बराच फरक पडला, म्हणजे माझी स्पीड खूप वाढली. अठराशे एक मिनिट अठराशे सत्याऐंशी साली जॉन बोईड डनलॉप यांनी टायरचा शोध लावला. हा सायकलचा शोध, टायरचा शोध, गतीचा शोध, आणि त्यामुळे टायर मला खरोखर टायरमुळे मला खरोखर वेग प्राप्त झाला. तेव्हापासून आजपर्यंत मी सर्वांची लाडकी बनली आहे. आता सायकलची समीक्षाशी चांगलीच मैत्री झाली होती. सायकल चालवल्याशिवाय समीक्षा आता शांत बसणार नव्हती. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. सोपे सोपे प्रश्न. समीक्षाशी कोण बोलत आहे? तिचा दादा, तिची आई, तिची सायकल, तिचे बाबा. चला थोडंसं स्पीड वेगाने घेऊया. व्हेरी गुड जान्हवी, प्रणव, समी, तनिष्का, शिवम, आदित्य, मानसी, स्वराज्ञ, चला राज, भगत, सगळ्यांची नावं आता शक्य नाही, थोडा वेळ झालेला आहे. समीक्षाशी कोण बोलत आहे? तिचा दादा बोलत आहे का नाही? तिची आई बोलत आहे का नाही? तिची सायकल बोलत आहे? होय. तिचे बाबा नाही. तर योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी. हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, सायकलचे जन्मदाते कोण आहेत? पहा, जन्मदाते विचारलेले आहे. पर्याय ए कारखाना, B John Boyd Dunlop, C H J Lawson आणि डी एम डी सीवर्क. योग्य उत्तर निवडायचे आहे. प्रणव, व्हेरी गुड. सर्वात अगोदर उत्तर तनिष्का, मृणाली, विराट, शिवम, समर्थ, तेजश्री. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी लगेच सांगणार आहे. सायकलचे जन्मदाते कोण आहेत? कारखाना आहे का नाही? जॉन बोईन डनलॉप आहेत का नाही? त्यांनी टायरचा शोध लावला. एच एच जे लॉसन यांनी नाही, तर एम डी सीवर्क फ्रान्सचे शास्त्रज्ञ, त्यांनी सायकलचा जन्म शोध लावला, अर्थात त्यांना जन्मदाते म्हटलं जातं आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर. पुढचा प्रश्न तुमच्या समोर विद्यार्थी मित्रांनो, सायकलच्या रबरी टायरचा शोध कोणी आणि केव्हा लावला? पहा, काय कोणता शोध आहे लक्षात ठेवा. सायकलच्या रबरी टायरचा शोध कोणी आणि केव्हा लावला?
अठराशे अठ्ठ्याऐंशी जॉन बो बोईड डनलॉप, बी अठराशे सत्याऐंशी जॉन बोईड डनलॉप, सी सोळाशे नव्वद एम डी सीवर्क आणि डी अठराशे शहात्तर एच जे लॉसन. चला जान्हवी भालेराव प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर डी म्हणत आहे. ओके श्रेया. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पुन्हा एकदा पाहण्यासाठी आपल्याला उतार्याकडे जाऊया. सायकलच्या टायरचा शोध अठराशे सत्याऐंशी साली जॉन बोईड डनलॉप यांनी टायरचा शोध लावला. अठराशे सत्याऐंशी जॉन डनलॉप, अठराशे सत्याऐंशी जॉन बोईड डनलॉप यांनी टायरचा शोध लावला आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, सायकलला खरा वेग कशामुळे प्राप्त झाला? पेडल लावल्यामुळे, साखळी दंत तबकडी लावल्यामुळे, रबरी टायरमुळे आणि सी सायकल चालवल्यामुळे. योग्य उत्तर निवडायचं. प्रश्न क्रमांक चारचं उत्तर. चला जान्हवी व्हेरी गुड बी म्हणत आहे. समृद्धी, भाग्यश्री, प्रणव, मृणाली, आदित्य, तनिष्का, विराट. प्रश्न क्रमांक लिहा. स्वराज्ञ व्हेरी गुड, जान्हवी भालेराव, अनन्या. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी सांगणार आहे. सायकलला खरा वेग कशामुळे प्राप्त झाला? पेडल लावल्यामुळे नाही, सायकल दंत तबकडी लावल्यामुळे होय, रबरी टायरमुळे नाही, सायकल चालवल्यामुळे नाही. तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे, सायकल दंत साखळी दंत तबकडी लावल्यामुळे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, या उतार्यातील शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न, वरील उतार्यास कोणते शीर्षक योग्य ठरेल? पर्याय ए सायकलचे उपयोग, सायकलचे महत्त्व, सायकलचे आत्मकथन, सायकलशी मैत्री. योग्य उत्तर चला चला प्रश्न क्रमांक पाचचं उत्तर तनिष्का, ओके, सिद्धी, प्रेमराज, शिवम, जान्हवी, समर्थ, अरुणिमा, श्रेया, अनन्या, पंकजा. व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत, कोणी सी म्हणत आहे. योग्य उत्तर मी लगेच सांगणार आहे. बरोबर असेल तर राईट करा, चुकला असेल तर दुरुस्त करा. वरील उतार्यास कोणते योग्य शीर्षक ठरेल? सायकलचे उपयोग सांगितलेले आहेत का इथं? नाही. सायकलचे महत्त्व नाही. सायकलचे आत्मकथन मात्र दिसत आहे, सायकलची मैत्री नाही. तर सायकलचे आत्मकथन म्हणजेच काय? सायकल स्वतः तिचे तिची गोष्ट सांगत आहे, तिच्याबद्दल ती स्वतः स्वतःची माहिती सांगत आहे आणि म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी सायकलचे आत्मकथन हा हे शीर्षक या उतार्याला सर्वात योग्य ठरेल. विद्यार्थी मित्रांनो, थोडीशी वेग आपण आजही आपण थोडंसं स्पीडने घेतलेला आहे. हा उतारा तुम्हाला आवडला असेल, मी शिकवलेलं समजलं असेल तर लाईक करत चला व नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. सर्वांचं खूप खूप अभिनंदन. आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have a nice day.